आज आपण एक असा विषय समजून घेणार आहोत जो अनेकांच्या मनात प्रश्न बनून राहतो. स्त्रियांचे स्तन पुरुषांना का आकर्षित करतात? हा विषय ऐकायला वेगळा वाटू शकतो, पण यामागे लपलेलं विज्ञान, मानसशास्त्र आणि मानवी उत्क्रांती समजून घेतली तर हे अत्यंत नैसर्गिक आणि शैक्षणिक आहे. या स्क्रिप्टमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर फक्त भौतिक आकर्षणमध्ये शोधणार नाही, तर त्यामागे असलेल्या मानवी मेंदूची रचना, जीवशास्त्र, संस्कार, संस्कृती आणि मानसशास्त्र यांचा खोल अभ्यास करणार आहोत. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, पुरुषांना स्तन आवडण्यामागे कुठल्याही प्रकारचा वाईट हेतू नसतो. हे एक नैसर्गिक आकर्षण आहे. जसं स्त्रियांना पुरुषांची उंची, आवाज किंवा शरीरयष्टी आकर्षक वाटते. आकर्षण म्हणजे काहीतरी चुकीचं नाही, पण वर्तन संस्कारयुक्त आणि आदरपूर्ण असणं आवश्यक आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला भाग, जीवशास्त्र काय सांगतं? मानवी आकर्षण हा पूर्णपणे मेंदू, हॉर्मोन्स, उत्क्रांती यांचा खेळ आहे. शास्त्र सांगतं की पुरुषांच्या मेंदूत एक खास सर्किट आहे. जेव्हा ते स्त्रीच्या स्तनांकडे पाहतात तेव्हा डोपामिन नावाचं फील गुड केमिकल सक्रिय होतं. डोपामिन म्हणजे आनंद, उत्साह आणि आकर्षण निर्माण करणारी मेंदूची नैसर्गिक प्रक्रिया. हे आपल्यासारख्या मानवांमध्ये लाखो वर्षांपासून चालत आलं आहे. मागच्या काळात आदिमानवांना मातृत्व, संगोपन आणि सुरक्षितता दर्शवणाऱ्या शारीरिक लक्षणांकडे आकर्षण वाटणं उपजत होतं. जसजसं समाजात बदल झाले तसतसं या भावना आजवर टिकून राहिल्या. त्यामुळे पुरुषांना स्तन आवडणे हे जैविकदृष्ट्या पूर्ण नैसर्गिक, वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध आणि सामान्य आहे. दुसरा भाग, मातृत्व आणि सुरक्षिततेची भावना. स्तन हे फक्त शरीराचा एक भाग नाही, ते मातृत्वाचं प्रतीक आहे. भूतकाळात एका स्त्रीचे स्तन हे तिच्या मजबूत आरोग्याचं, पोषण क्षमतेचं आणि मुलांचं संगोपन करण्याच्या क्षमतेचं चिन्ह मानलं जात होतं. मेंदू अशा संकेतांना सुरक्षित आणि विश्वासार्ह मानतो, म्हणून पुरुषांना हे भावनिक पातळीवर आकर्षित करतं. ते जाणीवपूर्वक करत नाहीत, हे पूर्णपणे उपजत इन्स्टिंक्ट असतं. तिसरा भाग, हॉर्मोन्सचे परिणाम. पुरुषांच्या शरीरात असलेला टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन नैसर्गिकरित्या स्त्रीच्या शरीरातील वक्रांवर प्रतिक्रिया देतो. कंबर, नितंबाचा आकार, स्तन, डोळे, स्मित या सर्व गोष्टी टेस्टोस्टेरॉन वाढवतात. जेव्हा हा हॉर्मोन सक्रिय होतो तेव्हा पुरुषांचं आकर्षण नैसर्गिकरित्या वाढतं. काहींना मोठे स्तन आवडतात, काहींना छोटे, काहींना मध्यम. हे संपूर्ण पर्सनल चॉईस असतं.
चौथा भाग, समाज आणि संस्कृतीचा प्रभाव.
आज आपण ज्या जगात जगतो तिथं जाहिरातींपासून ते सिनेमांपर्यंत सर्वत्र स्त्रीचं सौंदर्य वापरलं जातं. या सगळ्यात स्तन हे आकर्षणाचे सिम्बल म्हणून अतिरिक्त दाखवले जातात. जेव्हा एखादी गोष्ट सतत डोळ्यांवर पडते तेव्हा मेंदू तिला महत्त्वाची मानायला लागतो. यामुळे आकर्षण अजून वाढतं. हा प्रभाव सटील आहे, पण अत्यंत परिणामकारक आहे. पाचवा भाग, शरीराच्या सौंदर्याचा समतोल. अनेक पुरुषांना स्तन म्हणजे शरीराच्या सौंदर्याचा एक संतुलित, समतोल आणि ॲस्थेटिक भाग वाटतो. जसा काहींना चेहरा आवडतो, काहींना केस, काहींना बोलण्याची शैली, तसंच काही पुरुषांना स्तन हे शरीराच्या सौंदर्याचा महत्त्वाचा भाग वाटतो. हे कुठल्याही वाईट विचारातून किंवा डर्टी थिंकिंगमधून नसतं. हे प्युअर अट्रॅक्शन असतं आणि अट्रॅक्शन म्हणजे काहीतरी चुकीचं नाही. सहावा भाग, मानसिक कारणं. पुरुष फक्त शरीराच्या भागाकडे आकर्षित होत नाही. स्त्रियांचा आत्मविश्वास, चाल, व्यक्तिमत्व, बोलण्याची शैली, आदर आणि हसणं या सगळ्यांचा एकत्र परिणाम होतो. कधीकधी स्त्रीचे कपडे, रंग, पॉश्चर यामुळे देखील आकर्षण वाढू शकतं. पण पुन्हा हे नजरेत आदर ठेवून असलं तरच त्याला मूल्य आहे. सातवा भाग, हे सर्व नैसर्गिक का आहे? आजच्या काळात लोक या गोष्टी लाजिरवाण्या समजतात, पण अभ्यास सांगतो की पुरुष आणि स्त्रिया या दोघांनाही शरीरातील काही गोष्टी नैसर्गिकरित्या अट्रॅक्ट करतात. स्त्रीला पुरुषाची उंची, आवाज, तीक्ष्ण जॉलाईन आकर्षित करते, हेही नैसर्गिक आहे. पुरुषांना स्त्रियांचे स्तन आकर्षक वाटतात, हेही तितकंच नैसर्गिक आहे. या गोष्टींबद्दल वाईट, असभ्य किंवा चुकीचं असं काही नाही. चुकीचं तेव्हा होतं जेव्हा एखादी व्यक्ती कोणाला अस्वस्थ करते, छेडछाड करते किंवा अनादर करते. आठवा भाग, योग्य दृष्टिकोन. एखाद्या शरीराकडे आकर्षित होणं हा दोष नाही, पण एखाद्या स्त्रीला वाईट वाटेल असं वागणं ते मात्र चुकीचं आणि अनैतिक आहे. आपण समजून घ्यायला हवं की आकर्षण ही नैसर्गिक भावना आहे, पण वर्तन ही आपली निवड आहे. शेवटचा संदेश, पुरुषांना स्त्रियांचे स्तन आवडण्यामागे विज्ञान आहे, मानसशास्त्र आहे, संस्कृती आहे, हार्मोन्स आहेत आणि हजारो वर्षांची मानवी प्रवृत्ती आहे. हे समजल्यावर आपण ही गोष्ट सामान्यपणे, शिक्षणात्मकपणे आणि आदराने बघू शकतो. या विषयाचा उद्देश कुणालाही सेक्शुअलाइज करणे नाही. उद्देश आहे शिक्षण, अवेअरनेस आणि सायंटिफिक अंडरस्टँडिंग. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.